जे गद्दार गुजरात, गुवाहटी आणि गोव्याला जाऊन नाचतात त्यांनी बाळासाहेबांवर बोलू नये, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. राज्यात महाविकास आघाडी तर देशात इंडिया आघाडी पुढे आहे. भाजप चुकून जिंकली तर त्यांचं पहिलं टार्गेट संविधान आहे. दुसरं म्हणजे त्यांना लोकशाही संपवायची आहे. भाजपचा महाराष्ट्रात द्वेष हा लोकांसमोर आलेला आहे. सगळं काही दुरुस्त आहे, सगळं काही सुरू आहे, ते गुजरातसाठी आहे, त्यात महाराष्ट्र कुठे आहे? जे गद्दार गुजरात, गुवाहटी आणि गोव्याला जाऊन नाचतात त्यांनी बाळासाहेबांवर बोलूच नये. गद्दार गँग मधलाच एक जण आहे ज्याने घरात घुसून महिलेवर हात उचलला होता, आई वडिलांवर देखील हात उचलला होता. तो निर्लज्ज माणूस अजून बाहेर फिरतोय का? घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांची हिंमत आहे का लात मारून त्याला गेट आउट म्हणायची? सगळे घाणेरडे लोक घेऊन फिरतायत.
ठेवून हे सगळे खासदारवर गेलं.
बघा, खोटारड्यांकडे लक्ष देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे पहिली ही मला माहिती पाहिजे, एक काही कोणतरी गद्दार गँगमधलाच माणूस होता, आमच्यातून तिथे फुटून गेल्यानंतर एका व्यक्तीच्या घरात घुसून त्यांनी महिलेवर हात उचलला होता, आई वडिलांवर हात उचलला होता, व्हिडिओ देखील आला होता, आपण देखील चालवलं होतं. तो निर्लज्ज माणूस अजूनही बाहेर फिरतोय का? हे घटना बाहेर मुख्यमंत्र्यांची हिंमत आहे का लाथ मारून यांना गेट आउट सांगण्याची? नाही आहे. असे सगळे घाणेरडी लोक घेऊन फिरतात. कितीही ठाण मांडलं त्यांनी इथे तरी आपल्याला माहिती आहे हा जिल्हा महाविकास आघाडी सोबतच राहणार. तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात एकंदर महाविकास आघाडी ही पुढे आहे, आता देशभरात इंडिया आघाडी देखील पुढे आहे. कारण देशाला देखील कळलेलं आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे की भाजप जर चुकून जिंकली, जिंकणार तर नाहीच पण जिंकली तर पहिला टार्गेट त्याचं संविधान आहे. भाजपला संविधान बदलायचं आहे, काल परवाकडे पण बोललेत कशासाठी बदलायचं आहे, आणि मला वाटतं हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं म्हणजे त्यांना लोकशाही संपवून टाकायची अधिकृतपणे, तर ते आम्ही होऊ देणार नाही.
खरं तर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतः नरेंद्र मोदी त्यांच्या विरोधातील उमेदवारासाठी सभा घेतात.
मला वाटतं एक आपण पाहिलं असेल, स्वतः म्हणजे महाराजांच्या विरुद्ध प्रचार इथे करणं किंवा एकंदर आपण पाहिलं असेल भाजपचा महाराष्ट्र द्वेष हा एकंदर देशासमोर आलेला आहे. काल परवाकडे पण आपण पाहिलं असेल, पहिलं गुजरातमधली कांदा निर्यात बंदी हटवली आणि मग सर्वत्र जी काही थोडीफार करायचं होतं ते केलं, पण त्याच्यात पण अठ्ठेचाळीस तास घालवले. म्हणजे सगळं काही आहे ते गुजरातसाठी चाललंय. मग आमचा महाराष्ट्र कुठे आहे? आम्ही या देशाचे भाग नाही आहोत का?
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली kolhapur मध्ये, त्याचे काय इफेक्ट पडतील मतपेटीवरनं वाटतंय?
मला वाटतं मतं दुप्पट होतील आमची महाविकास आघाडीची.
खरं तर आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, विचारांचे वारसदार आहोत असं एकनाथ शिंदे सांगतात. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांचेच इथले उमेदवार शाहू महाराजांच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित, खरे वारस आहेत का?
काय जे गद्दार जे गद्दार गुजरात, गुवाहाटी आणि गोव्याला जाऊन पळतात आणि टेबलावर जाऊन नाचतात, ह्यांनी माझ्या आजोबांचं नाव घेणं देखील मला वाटतं काही बरोबरी होऊ शकत नाही आणि म्हणून मी या गद्दारांकडे जास्ती लक्ष देत नाही.
बाळासाहेब ठाकरेंच्या.